नमस्कार, आदाब, प्रणाम, राम राम, सत श्री अकाल मित्रांनो, कसे आहात? आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही आहात Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलवर. मागच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार आणि अभिनंदन. मित्रांनो, व्हिडिओ बऱ्याचशा लोकांनी बघितलेला आहे, पण खंत एकच आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक केलेलंच नाही. व्हिडिओला लाईक जर केलात तर तुम्ही मला एक एनर्जी मिळते, मोटिवेशन मिळतं मित्रांनो, प्रेरणा मिळते काम करण्याची इच्छा आणि नवनवीन अपडेट, माहिती, व्हिडिओज क्रिएट करण्याची ऊर्जा मिळते. तर तुम्ही व्हिडिओ तर बघता, पण व्हिडिओ बघण्याच्या भावनेमध्ये विसरून जाता व्हिडिओला लाईक करायला. तर व्हिडिओला आताच लाईक करून घ्या, कारण व्हिडिओ मजेदार आणि मस्त आनंदाचा व्हिडिओ आजचा आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, लिहायला वाचायला विसरू नका. लिहायला वाचायला शिकलात तर कमेंट करू शकाल, अन्यथा करू शकणार नाहीत. मला एक ओळ आठवते, ती आता मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे, म्हणजे ते ऐका. सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला, सोडतोस का रे धीर, रात्र संपता पहाट होई रे पुन्हा. मित्रांनो, आज जे आहे ते आपल्या पर्य आपल्यासोबत लाईफ टाईमच असणार आहे असं नाही. आज दुःख आहे, उद्या सुख येणार. दुःखामागून मागून सुख आणि सुखामागून दुःख येत येतच असतं. म्हणून माणसाने निराश होणे होऊ नये. जर जगण्याची जिद्द जर आपण सोडलो तर राहिलेल्या जीवनामध्ये तुमच्या आनंद, खुशी, रस कसा राहील? निरर्थक जीवन जगण्यापेक्षा इतरांसाठी जीवन व्यतीत करा. विचार करा, भारत स्वतंत्रपूर्वी जे काही आपल्या देशासाठी बलिदान देऊन गेलेले आहेत, ती थोर महात्मा पुरुष गरीब घराण्यातूनच. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे पण गरीबच घरातून होते, पण त्यांनी आपलं नाव या विश्वामध्ये कमवलेलं आहे. माणूस पैशानेच नाव कमवतो असं नाही. डॉक्टर भीमरावजी आंबेडकर, महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, योगी आदित्यनाथ, हे गरीबच घरातून आलेले लोक आहेत. यांच्याकडे जन्मजात भरघोस संपत्ती नव्हती किंवा यांच्या खानदानीमध्ये अमीर रईस म्हणजे श्रीमंत कोणीही नव्हतं, तर ते मेहनत, जिद्द आणि आपल्या कामाने माणूस कमवत असतो. पैसा काय आज आहे उद्या राहणार नाही. पैसा जो आहे ना तो फक्त मृत्यूपर्यंत साथ देतो. तुम्ही जे काही आयुष्यात कराल, कमवाल, ते तुमच्या नंतरसुद्धा लोकांच्या मनांमध्ये जिवंत राहतं मित्रांनो. म्हणून माणसासोबत माणूस म्हणून जगा. दीन दुबळ्या गरीब दलित लोकांना त्रास देऊ नका. पशूंची हत्या करू नका. माणसाचा विश्वास घात करू नका. असं केल्याने आपण स्वतःचीच फसवणूक करत आहोत. आज आपल्याला एक माणूस म्हणून जगणं गरजेचं आहे. जर एखाद्याचं दुःख बघून जर तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असेल तर तुमच्यामध्ये माणुसकी अजूनही जिवंत आहे. जर हे सर्व काही बघून सुद्धा तुमच्या मनाला तीळभर मात्र काही फरक पडत नसेल, याचा अर्थ आपल्यामधली माणुसकी मेलेली आहे, आपला आत्मा मेलाला मेलेला आहे. आपण शारीरिकरित्या जिवंत आहोत, पण आपण मनाने, शरीराने, सॉरी शरीराने नाही, मनाने, आत्म्याने आणि विचाराने जी व्यक्ती मेलेली आहे ती माणूस म्हणून नाही तर राक्षस म्हणून पृथ्वीवर जगत असते. आणि अशा लोकांमुळे चांगल्या लोकांना त्रास होतो. चांगली लोक इमानदार असतात, गरीब असतात, याचा अर्थ या लोकांकडे काही नाही नसते असं नाही. अशा लोकांकडे भरपूर काही असतं. विचारांची देवाणघेवाण, ज्ञान. आज देशे देशाची जी सुरक्षा करणारी कर्मचारी मंडळी असतात, यामध्ये मला दाखवा कोणत्या अमीर बापाची अवलाद आज सीमेवर जाऊन देशाची रक्षा करत आहे. अरे तुमच्या माझ्यासारख्या शेतकरीच आणि गरीब लोकांचीच मुलं या देशाला सांभाळतात. श्रीमंत लोक मात्र फक्त गाड्यांमध्ये फिरत असतात, पण गरीबच देशाची रक्षा करत असते. श्रीमंत माणूस तुम्हाला वेळेपुरता मदत करू शकतो, पण आयुष्यभर तुमची साथ कधीही देऊ शकत नाही. पण एक गरीब माणूस जर गरज पडली तर श्रीमंत माणसाला जीवनभर तो सुरक्षा देतो आणि त्याचं रक्षण करत असतं. श्रीमंत घराण्याच्या समोर जे सुरक्षाकर्मी असतात, सुरक्षा गार्ड असतात, ते काय श्रीमंत नसतात. गरीबच लोक आज देश आणि श्रीमंत लोकांना सांभाळण्याचं काम करत आहे. तरीसुद्धा आपण या गरीब लोकांना त्रास देतो, गुलाम म्हणून वागवतो.
याचा अर्थ आपण माणूस झालोत का? गरीब माणूस सुखाने ज दोन घास खाऊन झोपतो, पण श्रीमंत माणूस उद्या दोनचे तीन रुपये, चारचे पाच रुपये कसे करता येईल याच विचारामध्ये तो रात्रंदिवस काढतो आणि पैसा असून सुद्धा त्या माणसाला कधीही सुख शांती लाभत नाही. म्हणून माणसाने पैशाने श्रीमंत नाही तर मनाने आणि विचाराने श्रीमंत असणं अधिक महत्त्वाचं. यालाच आपण माणूस आणि माणुसकी म्हणतो. व्हिडिओ छोटासा होता पण महत्त्वाचा होता असं तरी मला वाटतं. मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून मला तुमच्यापर्यंत चांगली चांगली माहिती पोहोचवण्याकरिता एक एनर्जी, ऊर्जा मिळेल. अपेक्षा करतो की सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही नक्कीच पालन कराल. मी भेटतो उद्याला एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार. जय हिंद. वंदे मातरम.